नमस्कार, मी राजू अनंत दुर्गे. हा व्हिडिओ करण्यामागचं कारण आपल्या पिंपरी चिंचवड आणि पुणे सरा परिसरामध्ये गेल्या आठ दिवसापासून एक अत्यंत दुर्दैवी घटना, जिची प्रचंड चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात, भारतात, पिंपरी चिंचवड शहरात चालू आहे, ती म्हणजे वैष्णवी हगवणे या एक दोन वर्षापूर्वीच्या लग्न झालेल्या मुलीने तिच्या नऊ महिन्याच्या ताना तान्या बाळाला बाळाला सोडून ज्या पद्धतीनं आत्महत्या केली ती अत्यंत दुर्दैवी पद्धतीची आत्महत्या या शहरात खरं तर झालेली आहे. वैष्णवी ही पिंपरी चिंचवडमधल्या कसपटे कुटुंबाची मुलगी. खरं तर मला या निमित्तानं मला व्हिडिओ करण्याचं कारण एवढंच आहे की एखाद्या आईबापाला मुलगी झाली ही काही त्या आईबापाचा दोष आहे का? एखाद्या कुटुंबात दोन दोन तीन तीन मुली असणं हा काही त्या कुटुंबाचा दोष आहे का? आणि मुलगी झाल्यानंतर, मुलगी झाल्यापासून तिचं लग्न होईपर्यंत, लग्न झाल्यानंतर तिचा संसार सुखी आहे की नाही या तिच्या मुलं बाळं होण्यापर्यंतच्या दिवसांपर्यंत तिचे आईबाप सतत टेन्शनमध्येच का? तर आपल्या मुलीचं व्यवस्थित होतंय की नाही, आपल्या मुलीचं व्यवस्थित होतंय की नाही, ती सुखात आहे की नाही, ती सुखात आहे की नाही. कारण जन्मापासून तिच्या शिक्षणापर्यंत, लग्नापर्यंत तळहातातल्या फोडाप्रमाणे जगवलेल्या, जपलेल्या या मुली ज्यावेळेस दुसऱ्याच्या घरात पाठवायच्या असतात त्यावेळेस त्या आईबापांचं हृदय किती हेलवलेलं असतं हे त्या आईबापांनाच माहीत असतं. पोटचा गोळा दुसऱ्याच्या ताब्यात देताना त्यांना दुःख याच गोष्टीचं असतं की तिचं चांगलं होईल की तिथं काय हे लोकं बरं वाईट करतील. आणि आता ह्या हगवणे परिवारांनी ज्या पद्धतीने त्यांच्या सुनांना छळलंय हे जसं सोशल मीडियाद्वारे, जसं मीडियाद्वारे बाहेर येतंय ते पाहता अशा प्रकारच्या मुली असणाऱ्या पालकांच्या भीतीमध्ये प्रचंड प्रमाणे प्रमाणात वाढ होणार आहे भविष्यात. काय दिलं नाही हगवणे कुटुंबाने, हगवणे कुटुंबाला पन्नास तोळे सोनं, काही किलो चांदी, फॉर्च्युनर गाडी, जेव्हा मागेल तेव्हा सारखे पैसे, हे सगळं देऊनसुद्धा या वैष्णवीचा इतका छळ केला की तिनं नऊ मुल महिन्याचं आपल्याला मुलगा आहे हे सुद्धा ती माता विसरली आणि त्या छळाला बळी पडली आणि स्वतःचा जीव गमावून बसली.
म्हणजे किती निष्ठूर हे कुटुंब असेल याची कल्पनाच न केलेली बरं. खरं तर मुलगी होणं आणि मुलीला लग्न करून नेण्यासाठी पैसे देणं, मुळात ही कल्पनाच इतकी मूर्ख कल्पना आहे. हुंडा हा प्रकारच इतका मूर्ख प्रकार आहे जो या पृथ्वी तलावरून खरं तर नष्ट झाला पाहिजे. आपल्या सुशिक्षित समाजाने हुंडा देणं आणि हुंडा घेणं हे अत्यंत चुकीचं आहे. मुलीच्या बापानं कधीच कुठल्याही मुलाला, जो मुलगा हुंडा मागेल त्या मुलाला आपली मुलगी देताच कामा नये. कारण जो मुलगा हुंडा घेऊन लग्न करतो तो कधीच तुमच्या मुलीला सुखी ठेवू शकत नाही, ही त्रिवार सत्य. त्यामुळं आपण आपली मुलगी एखाद्या गरिबाच्या घरात दिली तरी चालेल, परंतु हुंडा मागणाऱ्या मुलाच्या घरी किंवा हुंडा मागणाऱ्या सासर सासऱ्याला असल्या घरात मुलगी अजिबात देता कामा नये. याची दक्षता मुलीच्या प्रत्येक मुलीच्या आईबापानं या घडलेल्या प्रकारानंतर घेणं गरजेचं आहे. आणि मुलींनी सुद्धा, अहो आपल्या जन्मापासून आपलं शिक्षण पूर्ण होईपर्यंत, आपलं लग्न पूर्ण होईपर्यंत, आपलं लग्न होईपर्यंत हे आईबाप आपल्याला इतक्या व्यवस्थितरित्या जपतात, आपले सगळे लाड पुरवतात. आणि ज्यावेळेस तुम्हाला लग्न करण्याची वेळ येते त्यावेळेस वीस पंचवीस वर्ष आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी जो काही जे काही कष्ट केलेले आहेत ते क्षणात आपण विसरता आणि एक वर्षभर सहा महिने अगोदर दोन वर्ष वर्षात भेटलेल्या मुलाच्यासाठी तुम्ही आईबापांना सोडून दुसऱ्याबरोबर लग्न करायला तयार होता. हे अत्यंत चुकीचं आहे मुलींनो. आपल्यापेक्षा खूप जास्त उन्हाळे पावसाळे या आपल्या आईबापांनी पाहिलेले असतात. आपल्यापेक्षा जास्त चांगलं आपल्या सुखाची त्यांना माहिती असते. आणि म्हणून आपण आपल्या आईबापांचा अनादर करून अशा प्रकारे लग्न केलं की ह्या पद्धतीने वैष्णवी होते, लक्षात ठेवा. आपली जर का वैष्णवी व्हायची नसेल किंवा वैष्णवीसारख्या घटना जर का आपल्याला या समाजात आणखीन घडू द्यायच्या नसतील तर मुलींनी देखील ही काळजी घेतली पाहिजे की जरी आपल्याला एखादा मुलगा आवडत असेल, काय असेल, पहिलं त्याचं घर पहा, त्याचे आईबाप पहा, ते त्या लायकीचे आहेत का नाही ते पहा, त्यांना माणुसकी आहे का नाही ते पहा.
का ते नुसतेच पैशासाठी पैशासाठी हपपलेले आहेत याची माहिती घ्या आणि मगच जर जरी आपल्याला लव्ह मॅरेज लव्ह झालेलं असलं, प्रेम झालेलं असलं तर लग्न करा, अन्यथा ते लव्ह सोडून द्या. मॅरेज तर खूप लांबची गोष्ट. अहो एक धुंडो मी हजारो मिलते है असं आत्ताचं जग आहे. तुम्ही एकासाठी कुठं तुमच्या आईबापांना दानाला लावता, कुठं स्वतःचं जीवन दानाला लावता, पणाला लावता. म्हणून अशा घटना घडतात. भविष्यात लक्षात ठेवा, या हगवणे कुटुंबाच्या या प्रकारामुळं किंबहुना अशा प्रकारच्या घटनांना घडणाऱ्या घटनांमुळं मुलींचा जन्मदर हा भविष्यात भरपूर कमी होणार आहे. या प्रकारांमुळंच आईबाप जन्म व्हायच्या अगोदर तीन महिन्याचं चार महिन्याचं पोटातच मुलगी आहे म्हणून ते पाडतात. त्याचं कारणच हे की भविष्यात अशा प्रकारे त्या मुलीची वैष्णवी व्हायला नको म्हणून जन्म द्यायच्या अगोदरच त्या मुलीला मारलं जातं. याचं कारण आहे हा हगवण्यांच्या घरातला प्रकार. याच कारणामुळं मुलींना पोटातच मारलं जातं आणि याची संख्या भविष्यात खूप जास्त वाढणार आहे ह्या असल्या हगवण्यांच्या प्रकारामुळं. मला मुलींनाही समजून सांगायचंय आणि मुलींच्या आईबापांना पण समजून सांगायचंय, एकतर हुंडा अजिबात तुम्ही देऊ नका, हुंडा मागणाऱ्या घरात मुलगी अजिबात देऊ नका. आणि जी मुलगी प्रेम करून तुम्हाला लग्न करायला भाग पाडतीये त्या मुलीचं घर पहा, तपासून पहा, ती लोक माणुसकीची आहेत की नाही. ती नसतील तर मुलीला तिचं सांगायचा प्रयत्न करा, मुलीचं व्यवस्थितरित्या मानसिक तिचं स्वास्थ्य हे जागेवर आणायचा प्रयत्न करा. तुमचं नाही ऐकलं तर चार लोकांकडनं तिला ते सांगायला भाग पडा की ती कुटुंब ते बरोबर नाहीये, चांगलं नाहीये, भविष्यात तुझी वैष्णवी होऊ शकते असं ते कुटुंब आहे असं सांगा. हे सगळं होत असताना बिचाऱ्या त्या नऊ महिन्याच्या मुलाचा काय दोष हो? मी टी व्हीवर पाहिलं, ते आपल्या आजोबाच्या हातात जाते, आजीच्या हातात जाते, मामाच्या हातात जाते, सगळ्यांच्या हातात जाते, पण त्या गर्दीत ते आपली आई शोधतंय, ते वैष्णवी शोधतंय, पण त्याला सांगता येत नाहीये. एवढ्या सगळ्या गर्दीत त्याला त्याची आई दिसत नाहीये आणि ती दिसणारही नाहीये भविष्यात कधी, हे कुठं त्याला माहिती आहे आणि कोण सांगणार आहे त्याला? यांच्याकडे पहा, आपण आपल्या हट्टापायी जन्माला घातलेल्या ह्या बाळांकडं पहा, आपल्या आईबापांकडं पहा. मुलींनो सावध व्हा. लव जिहाद अशा प्रकारची ही प्रेम प्रकरणं, अशा प्रकारे आईबापांचा मान मर्यादा सोडून आपल्या हट्टापायी उचललेलं तुमचं पाऊल किती मोठ्या प्रसंगाला पुढे नेतंय याचा विचार करा आणि मगच लग्नासारखं तुमचं अख्खं आयुष्य घडवणारं निर्णय हा जो आहे तो घ्या. माझे हात जोडून आपल्याला विनंती आहे की अशा प्रकारच्या चुका करून वैष्णवी होऊ नका आणि वैष्णवीच्या त्या नऊ महिन्याच्या तान्या बाळासारखं लहान मुलांना त्याच्या आईपासून वंचित करू नका, ही विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. आणि बिचाऱ्या त्या वैष्णवीला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि एकच विनंती त्या वैष्णवीच्या आईवडिलांना करतो की त्या तान्या बाळाला जे तुमच्या हातात आल्यानंतर तुम्हाला वैष्णवीचा स्पर्श झाल्यासारखं वाटलं, त्या बाळाला वैष्णव हे नाव देऊन वैष्णवीप्रमाणेच त्याचा सांभाळ करा. अजिबात या हगवणे कुटुंबाच्या ताब्यात ते बाळ देऊ नका आणि हा वैष्णव पुढं तुमच्या कसपटे कुटुंबाचा कणा होईल अशा पद्धतीचं त्याचं पालनपोषण करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.